मी काव्याला स्पॉटलाइट करणार आहे आणि तिचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे.
वरती हात लावा. हा, वर.
त्यात अजून एक वाढदिवस मला समजलेला आहे, बघूयात आता <laughs> एक एक करूयात आधी.
अनम्यूट केलं होतं मला.
तर सगळ्यांना मी अनम्यूटचा पहिला ऑप्शन देतो.
प्रयत्न होता.
कॉल संपल्याच्या नंतर काव्या ती सगळी फळं मला आणून द्यायची आहेत बरं का. या सगळ्यांना अनम्यूटचा ऑप्शन देतो आणि सगळ्यांनी काव्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
Happy birthday Kavya.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कदम परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सांगलीकरांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा काव्या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा Mangesh Dalvi परिवाराकडून.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy happy birthday to you. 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 तुझे देख कर जीता हूँ मैं, तू ही तो है मेरी जिंदगी. तुझे देख कर हंसता हूँ मैं, तू ही तो है मेरी हर खुशी. Happy happy birthday to you. Happy happy birthday to you. तुम्हें देख कर जीता हूँ मैं, तुम ही तो हो मेरी जिंदगी. तुम्हें देख कर हंसता हूँ मैं, तुम ही तो हो मेरी हर खुशी. Happy happy birthday to you. Happy happy birthday to you. ऐसा भी क्या मिलता है नैन लड़ाने में, ऐसा कोई काम करो हो नाम जमाने में. है ला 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 दिल में कुछ कुछ होता है इश्क लड़ाने में, इससे अच्छा काम है क्या आज जमाने में। कैसा ये लड़का है, किस धुन में रहता है, मंजिल पे रुकता नहीं, पानी सा बहता है।
सुनता है ये सबकी पर अपनी करता है।
जो भी है प्यारा है, करने दो जो करता है।
Happy happy birthday
to you.
Happy happy birthday
to you. बने तू भी दूल्हा, ये चाहत है मेरी, यही जिंदगी की हसरत है मेरी।
मुबारक तुम्हें हो, मुबारक तुम्हें।
जिसे चाहता हो जो हसरत है मेरी, सदा खुश रहे वो, ये चाहत है मेरी।
मुबारक तुम्हें हो, मुबारक तुम्हें, मुबारक तुम्हें हो, मुबारक तुम्हें।
किस्मत अपने हाथों से तुमको बनानी है, मेहनत का फल मिलता है, ये रीत पुरानी है। ला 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 ला। प्यार तो मुझको करने दो, चढ़ती जवानी है, आग में मुझको चलने दो, प्रीत निभानी है। छोड़ो तुम इस गम को, जीने की बातें करो, मेरा गम छोड़ो तुम, बस यूं ही हंसते रहो।
कमसिन है, नादां है, भोला है ये तो बड़ा,
अपनी तो है ये दुआ, इसको मिले प्यार सदा।
Happy happy birthday to you. Happy happy birthday to you.
तुम्हें देख कर जीता हूँ मैं, तुम ही तो हो मेरी जिंदगी।
तुम्हें देख कर हंसती हूँ मैं, तुम ही तो हो मेरी हर खुशी।
Happy happy birthday to you. Happy happy birthday.
Birthday बाळा, happy birthday.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा Mangesh Dalvi परिवाराकडून.
सांगलीकरांकडून राहिलं काय शुभेच्छा? आरती मॅडम.
Happy birthday.
Narayan sir, तुम्हाला वाढदिवसाच्या, काव्या तुला वाढदिवसाच्या शुभेच्छांचा स्वीकार करायचा आहे आणि तुला कसं वाटलं आज तुझा एवढ्या सकाळी सकाळी वाढदिवस साजरा झालाय आणि एवढ्या साऱ्या लोकांनी तुला शुभेच्छा दिल्या, तुला कसं वाटतंय ते पण सांगायचं आहे.
ओके, छान वाटतंय आज सगळ्यांनी माझा सकाळी सकाळी वाढदिवस केला ते.
ऐकायला येतं सर? आवाज येतो का सर?
येतोय येतोय, बोला बोला, येतोय.
सर, दुसऱ्या डिव्हाइसला अनम्यूट करा, दुसऱ्या डिव्हाइसला.
येतोय मॅडम, आवाज येतोय सर, बोलू द्या.
हा, छान वाटतंय आज सगळ्यांनी माझ्या सकाळी सकाळी वाढदिवस केला ते.
येस, तर आरती जाधव मॅडम, तुम्हाला कसं वाटलं आज तुमच्या मुलीचा वाढदिवस साजरा झालाय, तर तुम्हाला कसं वाटतं?
मी आरती जाधव. आज माझ्या मुलीचा सकाळी सकाळी मला अनपेक्षितपणे जो वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी खूप खूप सर्वांचे मनापूर्वक धन्यवाद आहे. म्हणजे मी आतापर्यंत माझ्या मुलीचा एवढ्या सकाळी आणि एवढे सर्व लोकांच्या समोर झालेला म्हणजे आतापर्यंत झालेला नाही, त्यासाठी मी खूप खूप मनापासून म्हणजे मी त्याच्या शब्दात व्यक्त करू शकत नाही एवढे धन्यवाद आहेत सगळ्यांना. आणि आरोग्य मंडळी माझे मिस्टर ते आरोग्य मंडळीत पहिल्या म्हणजे आता एवढ्या 1.5 वर्षात सहभागी आहेत, त्यांच्यापासून मी खूप खूप असे हे पॉझिटिव्ह हे घेते, पण काही कारणास्तव मला जमत नाही, पण तरीही मी त्याचा प्रयत्न करणार येण्यासाठी. तर सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
आता तुम्ही आरोग्य परिवारामध्ये कधी सामील होणार आहेत ते पण सांगा.
होणार आहे ना, नाही, मी सांगितलं ना सरांना, सांगितलं अमोल सरांना.
आता तुम्ही नारायण सरांची एनर्जी घेताय.
अमोल सरांना मी याच्याविषयी बोललेली आहे, तर त्यांना मी प्रॉमिस केलेलं आहे, तर त्यानुसार मी येणार म्हणजे होणार आहे त्यावेळेस.
येस, तर तुम्हाला सुद्धा वेळ काढायचा आहे तुमच्या शरीरासाठी, नारायण सरांच्या शरीरासाठी वेळ नाही काढायचा तुम्हाला.
नाही नाही, ते फिट अँड फाईन आहे आता सध्या.
तुम्हाला तुमच्या शरीरा <laughs> तुम्हाला तुमच्यासाठी.
त्यांनी त्यांचं मेंटेन केले.
येस येस येस, बोला मॅडम, बोला.
नाही. खूप खूप धन्यवाद. नारायण सरांनी केलेले याच्यात त्यांनी त्यांच्यापासूनच इन्स्पिरेशन घेऊन आम्ही त्याच्यात येणार म्हणजे आहोतच, पण अजून व्यायामात हे त्याचा सहभाग घेणार आहोत.
येस. स्वतः अनुभव घ्यायचा आहे, व्यायाम करायचा आहे, न्यूट्रिशन घ्यायचं आहे आणि स्वतःला आलेला अनुभव तुम्हाला तुमचं फार कौतुक मी नारायण सरांकडून ऐकत असतो.
हो.
नारायण सर फार कौतुक करतात तुमचं की बऱ्याचशा वेळा आमचा योग आला नाही तिकडे येण्याचा, परंतु नक्कीच तिकडे आल्याच्या नंतर कारण का एवढं कौतुक करतात की तुम्ही काहीतरी नर्स आहात ना?
हो हो.
Yes yes. तर नक्कीच प्रत्येक वेळेला सांगतात की आमच्या मॅडम जर आरोग्य परिवारामध्ये जर आल्या ना, तर अनेक लोकांना आरोग्य मिळणार आहे, अनेक लोकांना. तर आता आमची आरोग्य पंढरीकडून आणि सिस्टीमकडून एक विनंती राहील, तुम्ही तुमचा अनुभव, स्वतःचा रिझल्ट तुम्ही घ्या, तुम्हाला आलेला अनुभव मात्र इतरांना शेअर करा.
ओके.
इतरांना पहिलं तुम्ही ट्राय करा. नारायण सरांनी ट्राय केलेले आहे, त्यांचं ते परफेक्ट, त्यांचं जे काय चाललेलं आहे शेड्यूल एकदम परफेक्ट चाललेलं आहे. तुम्ही अनुभव घ्या, नक्कीच तुम्हाला मिळालेलं आरोग्य तुम्हाला आणि जे काय कौतुक नारायण सर तुमचं
नारायण सरांमुळेच मी इथं उभी आहे सर.
करतात दररोज, हे पाहायचंय की तुमच्या हातून अनेक लोकांना
तर त्यांच्यामुळेच मी या याच्यात उभी आहे सध्या एवढं.
<laughs> येस येस.